नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळीच्या फराळामधली विशेष रेसिपी म्हणजे बेसनचे लाडू ही रेसिपी पाहणार आहे. हे लाडू अगदी झटपट मोजक्या साहित्यात बनणारे आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर सारख्याच वाटीने 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच सारख्या वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता यामधील साखर आहे ते आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर ते पिठी साखर तुम्ही वापरू शकता. मी इथे साखरच मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता साखर मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याच्यामध्ये 4 विलायची सोलून घालायची आहे, त्यामुळे लाडूला वास छान येतो. आता ही साखर मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं मी इथे ही साखर फिरवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक मी पॅन ठेवलेला आहे. मी नॉनस्टिक पॅन वापरला आहे. त्यामध्ये आता आपण जे अर्धी वाटी तूप घेतलं होतं ते वितळवून घ्यायचं आहे. तूप वितळलं की त्याच्यामध्ये आपण लगेचच 2 वाटी जे बेसन घेतलं होतं ते बेसन घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं वितळलेल्या तुपामध्ये हे आपलं 2 वाटी बेसन घालून घ्यायचं. बेसन घातलं की सतत हलवत राहायचं आहे आणि त्या तुपामध्ये बेसन अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस करताना आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. आता याच्यामध्ये हळूहळू असं मिक्स करून घ्यायचं आहे बेसन. साधारण 5 ते 6 मिनिटांनंतर आपलं बेसन व्यवस्थित तुपामध्ये मिक्स होतं आणि पूर्ण बेसनाला तूप व्यवस्थित लागलेलं असतं आणि बेसनाला व्यवस्थित असा ओलसरपणा येतो. साधारण 6 ते 7 मिनिटांनंतर अशा पद्धतीनं आपलं बेसन व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तरी देखील सतत हलवत राहायचं आहे. साधारण आपल्याला बेसन व्यवस्थित भाजण्यासाठी 20 ते 25 मिनिटे लागतात, त्यामुळे आपण सतत असं बेसन हलवत राहायचं आहे. जसजसं बेसन आपलं व्यवस्थित भाजलं जाईल तसतसं आपल्या बेसनाला तूप सुटायला सुरुवात होते. अशा पद्धतीनं साधारण 20 मिनिटांनंतर आपल्या बेसनाला तूप सुटायला सुरुवात झालेली आहे आणि बेसन अगदी ओलसर असं झालेलं आहे आणि व्यवस्थित भाजलं देखील गेलेलं आहे.
अशा पद्धतीनंच अगदी सतत हलवत असं हे आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. थोडं जरी आपलं लक्ष इकडे तिकडे झालं की बेसन लगेच करपू शकतं. हे बघा, अशा पद्धतीनं आपलं बेसन अगदी ओलसर आणि तूप सुटायला सुरुवात झालेली आहे आणि आपलं हे बेसन अगदी लपलपीत असं झालेलं आहे. आता याच बेसनामध्ये आपण जी मिक्सरला फिरवून घेतलेली साखर होती ती मिक्स करून घ्यायची आहे. आता मिक्सरमध्ये फिरवलेली साखर या बेसनामध्ये घालून घ्यायची. आता साखर घातली की लगेचच आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि साखर घातली की पटकन अशी साखर या बेसनामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. जोपर्यंत साखर अशी व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे आणि साखर पूर्ण अशी त्या बेसनामध्ये मिक्स करून घ्यायची, नाहीतर साखरेच्या जर गाठी झाल्या तर बेसनामध्ये त्या तशाच राहतात आणि आपले लाडू व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळे एकसारखं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गॅसवरती असं सतत हलवायला जमत नसेल तर पॅन खाली घेऊन अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर जोपर्यंत व्यवस्थित अशी मिक्स आणि आपलं मिश्रण ओलसर असं होत नाही तोपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपली साखर आता व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे आणि मिश्रण देखील असं मोकळं झालेलं आहे. पूर्ण मिश्रणामध्ये साखर अगदी व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे, कुठेही साखरेची गाठी झालेल्या नाहीत. अशाच पद्धतीनं आपल्याला हे बेसन असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित असं आपलं बेसनामध्ये साखर मिक्स झालेली आहे आणि आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं हे आता लाडू वळण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, आता सहज आपले लाडू वळता येतात. अशा पद्धतीनं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की आपले असे लाडू वळून घ्यायचे आणि जसजसा तुम्ही लाडू वळाल तस तसा लाडूला परत चकाकी छान येते. अशा पद्धतीनं लाडू वळला की आपला लाडू अगदी व्यवस्थित आणि चकचकीत दिसायला सुरुवात होते. हे बघा, असा आपला लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं मी पहिला लाडू वळून घेतलेला आहे, तसाच दुसरा देखील याच पद्धतीनं लाडू वळून घेणार आहे. हे लाडू वळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 10 ते 15 मिनिटात सहज वळून होतात.
पण हे लाडू वळण्यासाठी मिश्रण अगदी व्यवस्थित आपलं तयार झालं पाहिजे. हे बघा, इथं माझे सर्व लाडू तयार करून झालेले आहेत. अशा पद्धतीनं आपले अगदी व्यवस्थित आणि सुंदर असे लाडू बेसनाचे तयार झालेले आहेत. आता याच्यावरती मी काही पिस्ताचे काप टाकून असं त्याला डेकोरेट केलं आहे. हे बेसनचे लाडू दिसायला इतके सुंदर दिसतात तितकेच चवीला सुद्धा छान झालेले आहेत. त्यामुळे या दिवाळीला या पद्धतीने नक्की बेसनच्या लाडूची रेसिपी ट्राय करा. आणि ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन दिवाळीच्या फराळाचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे देखील कमेंट करून नक्की सांगा.